रुद्राक्षाच्या माळा
गळ्यात शोभती रुद्राक्षाच्या माळा.
पायात नूपुर छन छन, पायात नूपुर छन छन छन.
आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान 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 पान, आवडते बेलाचे पान. शंकराला वाजा.
नाही, एक पान नाही राहायला राजे त्या बेलाच्या झाडाले. नाही, आमच्या वहिनी रोज मंदिरात जात, घरी म्हैस आहे, पाच लिटर दूध देत जाय. सकाळून भाऊ आले, मला म्हणत कुठे चालला? म्हटलं हो सुकडीले चाललो. आणि ये ना मग चहा घेऊ. घरी गेलो, म्हटलं वहिनी कुठे आहे? महादेवावर गेला. भाऊन चहा ठेवला. म्हटलं का आपल्या घरी तर म्हैस आहे, दूध डेअरीवर लावलं का? नाही म्हणे अभिषेकले गेलं. ऐसी पतिव्रता नारी तिची देवावरी. सर्वापेक्षा रामायणामध्ये एकमेव व्यक्ती होती महाराज, ते म्हणजे कोण? अगस्ती ऋषीची पत्नी कोण? लोपमुद्रा. तिने सांगितलं स्पष्ट की जिचा भ्रतार तिचा देव. भगवान परमात्मा एवढा काही मोकळा नव्हता की कोणाचाही काटा काढण्यासाठी भंडाऱ्या डोंगरात येईल. नाही, जिजाबाईचा जर काटा काढण्यासाठी जर भगवंतानं वैकुंठ सोडलं, किती लिटर पाण्याची थैली होती भगवंतासोबत? काटा काढण्याची पद्धत ग्रामीण भागातली माहित आहे कशी असते? जिजाबाईच्या चरणाची रजकणाची माती भगवान परमात्मा चोखत होते. म्हणजे जिजाबाईचा अधिकार किती? मग तुम्ही म्हणसाल महाराज जिजाबाई घरचीच गरीब होती. नाही, नाही. हो, प्रश्न म्हणजे वेगळे आहेत बरं. आप्पाजी गुडवे सावकार यांची मुलगी जिजाबाई एक नंबरची श्रीमंत नाही महाराज, की जिथं नोकर वर्गाला चांदीच्या प्याल्यानं पाणी पित होते, अशा श्रीमंत घराण्याची मुलगी. पण बांधल्या खुंटासी धेनूचे चरणे. जिजाबाईला माहित होतं ज्या घरी दिलं ना तिथलीच वैरण खाणं. सांगितलं बाबा सुखी संसाराचे महाराजांना सर्व जग प्रॉपर्टी वाटून दिली. जग तसंच आहे, जलगन जग आहे दिल्या घेत. दुनिया में हमारा कोई नहीं है, सब साथी है प्यारे मतलब के. जब पास हमारे पैसा था तब दोस्त हमारे हजारों थे, जब पास हमारे पैसा नहीं तो दोस्त हमारा कोई नहीं. असं आहे हे जग. चालत्या बंडीत तर कोणी बसते, फक्त खांडवीहून येणारी फक्त भेंडवळले गाडी नटी सुकडीच्या फाट्यावर उभी राहा गाडेगावच्या जवळ.
हा, कुठे? भेंडोळी. कुठे? मग ते भेंडोळी बसलं की त्याच्याही पुढे का कुठे बोंडगावला चालले का नाही? हा, ते त्याच्याही पुढेकडे जायचं आहे. आणि एखादा पेट्रोल सरत सरत लोटत आला. का भाऊ काय झालं, पेट्रोल सरलं भाऊ, पटलो त्या पंपा लोक लोटू लागता का? नाही. प्रॉपर्टी घेतली महाराजची तावात तिथं दोन दोन हातानं लोकांना नेली आणि परिस्थिती पडली महाराजची. मग तेच लोक होते नेणारे. काय खावे आता कोणाकडे जावे, काय खावे आता कोणाकडे जावे.
काय कोणाकडे जावे, काय खावे आता कोणाकडे जावे.
गोपाला पाटील गावीचे हे लोक, गोपाला पाटील गावीचे हे लोक.
कोपला पाटील गावचे लोक, कोपला पाटील गावाचे लोक.
काय खावे आता कोणाकडे जावे, काय खावे आता कोणाकडे जावे, काय खावे आता.
कोणाकडे जावे, काय खावे आता कोणाकडे जावे.
महाराज वैकुंठावरून परत आले आपल्या भागीरथी मुलीसाठी. तर एक कप दूध माग्यासाठी फक्त पूर्ण गावात.